असे अनेक प्रसंग भागवतात आहेत. एक दिव्य प्रसंग आपण आता पाहणार आहोत. तो प्रसंग असा आहे, कार्तिक शुद्ध प्रतिपदा आली. त्या कार्तिक शुद्ध प्रतिपदेला सगळं गाव सजवलं गेलं. सर्वत्र मंगलवाद्य वाजू लागले. भगवंतानं विचार केला, हे कशाकरता एवढी सजावट असेल? भगवंतानं नंदबाबांना विचारलं, हरी श्री भगवान उवाच एकथ्यतां मे पितः कोयम संभ्रमो वा उपागता किम फलम कस्य चोद्देशे केन वा साध्यते मखः. मख म्हणजे यज्ञ, यज्ञ आयोजित केला होता. हा यज्ञ कशा करताय मला तुम्ही सांगा. मग नंदबाबांनी सांगायला सुरुवात केली. नंद उवाच हे पर्जन्यो भगवान इंद्रो मेघस्तस्य आत्ममूर्तये ते आविर्शंती भूतानाम प्रियनम जीवनम पयः. इंद्र त्यांनी आपल्यावर कृपा करतो, इंद्राच्या कृपेने जलवर्षाव होतो, पाऊस पडतो आणि मग इंद्राला त्यांनी संतुष्ट करण्याकरिता इंद्रयाग केला जातो, म्हणून आपण इंद्रयाग करतो. भगवान रागावला, तुम्हाला इंद्र त्याचं काम करतोय, तो नौकर आहे, त्याचं काम त्यांनी करतोय, आपण त्याला लाच द्यायची काय गरज आहे? पगार मिळत असून टेबला खालून द्यायची काय गरज आहे महाराज? हा, हे त्याचं त्याच्या मागचं हा गोष्ट आहे. जन्मना जायतो जंतु कर्मण्येव विलीयते सुखम दुःखम भयम क्षेमम कर्मणैव अभिपद्यते. म्हणून अशा पद्धतीने ज्याच्या त्याच्या कर्मानं जो तो फळ भोगतो, इंद्राला त्यांनी लाच द्यायची काय आवश्यकता आहे? इंद्राचा यज्ञ जर करायचा असेल तर तो रद्द करा. जर खरंच उपकार मानायचे असतील तर गोवर्धनाचे माना. गोवर्धनावर गवत उगवतं, आपल्या गोमाता ते गवत खातात, आपल्याला चांगलं दूध देतात, हा गोवर्धनाचा उपकार आहे. पण पूजा जर करायची असेल तर गोवर्धनाची पूजा करा, असं सांगून टाकलं. वयोवृद्ध गोपाळ आडवे आले, ते म्हणले इंद्राचा अपमान करू नका, इंद्राचा यज्ञ रद्द करू नका, पण कन्हैया मला जे होईल ते आपण पाहू. चला, जेवढी सामुग्री त्यांनी महाराज इंद्र यज्ञाकरिता आणली होती ती सगळीची सगळी सामुग्री बरोबर घेऊन गोवर्धन पूजा करायला जायचं त्यांनी ठरलं. कन्हैयानं सांगितलं, गोवर्धन काय सामान्य नाही, अतिशय दिव्य आहे. तो चतुर्भुज रूपानं प्रगट होतो, पितांबर धारण करतो, त्याच्या मस्तकावर त्यांनी मुकुट असतो, सावळा सुकुमार आहे, अतिशय सुंदर आहे, असं सगळं त्यांनी गोपाळांना सांगितलं. गोपाळांच्या गोपिकांच्या मनात उर्मी निर्माण झाली की आपण पाहू तरी गोवर्धन नेमका कसा आहे. म्हणून सगळेचे सगळे त्यांनी छप्पन्न भोग आपल्या बरोबर घेतले आणि गोवर्धन पूजा करण्याकरिता जायला निघाले. नटून थटून शृंगार करून गोपगोपी त्यांनी जात आहेत, फार आनंदानं विभोर होऊन मार्गस्थ झालेले आहेत.
मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे वीर, नहीं माने मेरा मनवा. मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे वीर, नहीं माने मेरा मनवा.
मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे वीर, नहीं माने मेरो मनवा. मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे वीर, नहीं माने मेरो मनवा.
नहीं माने मेरा मनवा, नहीं माने मेरा मनवा.
नहीं माने मेरो मनवा, हो नहीं माने मेरो मनवा.
नहीं माने मेरो मनवा, नहीं माने मेरा मनवा.
नहीं माने मेरो मनवा, नहीं माने मेरा मनवा.
मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे वीर, नहीं माने मेरो मनवा।
मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे वीर, नहीं माने मेरो मनवा।
सात कोस की दी परिक्रमा,
सात कोस की दी परिक्रमा,
सात कोस की दी परिक्रमा,
सात कोस की दी परिक्रमा।
मैं तो मानस गंगा नाऊ मेरे वीर, नहीं माने मेरा मनवा।
मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे वीर, नहीं माने मेरो मनवा।
गोवर्धन को जाऊं मेरे वीर, नहीं माने मेरो मनवा।
मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे वीर, नहीं माने मेरो मनवा।
सात सेर की करूं कड़ाही,
सात सेर की करूं कड़ाही,
सात सेर की करूं कड़ाही,
सात सेर की करूं कड़ाही।
मैं तो पंडित सतजन जाऊं मेरे वीर, नहीं माने मेरा मनवा। मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे वीर, नहीं माने मेरा मनवा।
मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे वीर, नहीं माने मेरो मनवा। मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे वीर, नहीं माने मेरो मनवा।
एक रूपा की पाव जले,
रूपा की पाव जले,
अरे एक रूपा की पाव जलेबी,
एक रूपा की पाव जलेबी।
मैं तो बैठ सड़क पे खाऊं मेरे वीर, नहीं माने मेरा मनवा। मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे वीर, नहीं माने मेरा मनवा।
मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे वीर, नहीं माने मेरा मनवा।
मैं तो
गोवर्धन को जाऊं मेरे वीर, नहीं माने मेरा मनवा।
वो नहीं माने मेरा मनवा,
वो नहीं माने मेरा मनवा।
ए मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे भी, नहीं माने मेरा मनवा। मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे भी, नहीं माने मेरा मनवा, नहीं माने मेरा मनवा, नहीं माने मेरा मनवा, नहीं माने मेरा मनवा, नहीं माने मेरा मनवा। मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे भी, नहीं माने मेरा मनवा। मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे भी, नहीं माने मेरा मनवा। गोवर्धनाला त्यांनी सर्वजण निघालेले आहेत. भगवान स्वतः गोवर्धन पूजन करण्याकरिता निघाला. सर्व गोपाळ गोपिका त्यांनी नटून थटून सर्व हा, सामुग्री आपल्या बरोबर घेऊन गोवर्धनाच्या समोर गेली मुखारविंदापर्यंत.
तिथे गेल्या दानघाटी अशा अनेक ठिकाणं गोवर्धनात पाहायला मिळतात. गोवर्धनाची परिक्रमा करताना हे सगळे क्षेत्र पाहायला मिळतात. भगवंतानं त्यांनी सर्वांना तिथं नेलं. हा गोपाळ म्हणले, का रे तू म्हणला गोवर्धन असा आहे, पितांबर धारण करतो, मुकुट धारण करतो, हा तर डोंगरच आहे. हा कुठे तुझा गोवर्धन? भगवंताला चिंता पडली, आपलंच बोलणं आपल्या अंगावर आलं, मग काय करावं? भगवंतानं स्वतःच गोवर्धनाचं रूप धारण केलं आणि विशाल रूप धारण करून गोपाळांच्या समोर भगवान प्रगट झाला. अरे म्हणे खरंच गोवर्धन आहे. जेवढी सामुग्री बरोबर नेली होती ती समोर भगवंताच्या ठेवलेली आहे. आणि आता श्रीकृष्ण परमात्मा स्वतःच स्वतःचं पूजन करतोय. शिवभूत्वा शिवम यजेत. सगळे गोपाळ पूजा करू लागले. देवानं गोवर्धनाचं पूजन केलं. स्वतःच्या हातानं त्यांनी महाराज गोपाळ भगवंताला गोवर्धनाला त्यांनी पक्वान्न भरू लागले. खातोच आहे, खातोच आहे. गोपाळ देवाकडे पाहून म्हणाले, देवा तुझा गोवर्धन फार खादाड दिसतो रे, खातोच आहे, बस म्हणत नाही. देव म्हणला, कोणाच्या पण हातचं खात नाही, जे श्रद्धावान आहेत, भाविक आहेत, आस्तिक आहेत त्यांच्याच हातचं खात असतो. मग तुम्ही भाग्यवान आहात, तुमच्या हातचं खातोय. अशी ते लीला भगवंतानं केली आणि सगळ्या गोपाळांनी मिळून अशा पद्धतीने गोवर्धन पूजन केलं. आपण पाच मिनिटामध्ये गोवर्धन पूजा या ठिकाणी पाहणार आहोत. यजमान पूजा करतील. सर्व गोपाळांनी गोवर्धन पूजन केलेलं आहे. भगवान हे संतुष्ट आहे, गोवर्धन पण संतुष्ट आहे, गोपाळ पण संतुष्ट आहे. इंद्राला कळालं आपला यज्ञ रद्द केलेला आहे आणि गोपाळांनी मिळून त्यांनी गोवर्धनाची पूजा केलेली आहे आणि कृष्ण परमात्म्याचं ऐकून केलेली आहे. इंद्र रागावला. शुकाचार्य वर्णन करून सांगतात, श्री शुकुवाच हे इंद्र तदात्मानं पूजां विज्ञाय हे तन्नृपः गोपेभ्य कृष्णातेभ्यो नंदादिश्च कोपसः. त्याचा कोप झाला. त्यानं रागावून त्यांनी काय केलं असेल तर गणसंवर्तकन नाम मेघानाम चांतकारिणम इंद्र प्रचोदयात क्रुद्धो वाक्यम चाहेन मन्युता. इंद्रानं त्यांनी रागावून आणि सर्व गणांना बोलावलेलं आहे. संवर्तक असणारे मेघ म्हणजे प्रलयंकर मेघ अशा पद्धतीने बोलावले. वायुदेवाला बोलावलं, सांगितलं जा सोसाट्याच्या वाऱ्याच्या वेगानं अशा पद्धतीने या मेघांना तुम्ही व्रजभूमीपर्यंत घेऊन जा. एवढा जलवर्षाव करा की सगळं गाव त्यांनी बुडून गेलं पाहिजे. म्हणून सर्व त्यांनी मेघ निघालेले आहेत. धोधो पाऊस पडू लागला. हत्तीच्या सोंडेसारखी एक धार त्यांनी पडू लागलेली आहे. भयंकर त्यांनी पाऊस पडतोय, मुसळधार पाऊस होऊ लागला. वयोवृद्ध असणारे गोपाळ त्यांनी घाबरलेले सर्व नंदराजाच्या समोर येऊ लागले. नंदा, तुला सांगितलं होतं इंद्राचा यज्ञ रद्द करू नकोस. आता इंद्र कोपलेला आहे, भयंकर पाऊस पडतोय, आता कोण आपलं संरक्षण करील? कन्हैया बाहेर आला. कन्हैयानं सांगितलं चिंता करू नका, ज्या गोवर्धनाचं आपण पूजन केलेलं आहे आपण सर्वजण त्या गोवर्धनाला शरण जाऊ. हा शरण जायचं म्हणजे काय करायचं म्हणले आपण सर्वजण मिळून गोवर्धनच उचलूया. डोंगर उचलायचं म्हणल्यावर सगळे खदखदून हसायला लागले. हा म्हणजे आपल्याला आता हसू येत त्याच्यात काय नवल आहे, त्यावेळेच्या लोकांना सुद्धा हसू आलं. तुला डोंगर कुठे उचलता येतो का? भगवान म्हणले तुम्हाला काय करायचं, मग मला मंत्र म्हणता येतो, तुम्ही चला माझ्या बरोबर. सगळे गोपाळ गोपिका आपल्या गोमातेला आपल्या सर्वांच्या बरोबर त्या सर्वांना बरोबर घेतलं. कन्हैया गोवर्धनाच्या समोर गेलेला आहे. सर्वांनी आपापल्या काठ्या हातात घेतलेल्या आहेत. भगवंतानं फक्त स्पर्श केला महाराज. त्या स्पर्शानं गोवर्धन हळुवारपणे उचललं जाऊ लागल्या. सर्व गोपाळांनी आपल्या काठ्या घालून लावलेल्या आहेत. डाव्या हाताच्या करंगळीवर भगवंतानं गोवर्धन धारण केलेलं आहे.
सर्व गोपाळ गोपिका त्यांनी एकत्र आले. भगवंताच्या आश्रयाला, गोवर्धनाच्या आश्रयाला त्यांनी थांबलेले आहेत. जो जो पाऊस पडत होता सात दिवसापर्यंत पाऊस पडत राहिला. हा, घाई झाल्यामुळे सात दिवस पण लवकर झाले. पाऊस त्यांनी भरपूर पडलेला आहे. तुम्ही म्हणाल त्यांनी असं कुठं असतं का, वरती पाऊस पडतो, वरच्या पाण्याच्या धारा खाली येतील, खालून लोकांना वाहून नेतील, असं होणार नाही का? असं का बरं त्यांनी तुम्ही सांगतात? त्याचं उत्तर असं आहे की भगवंतानं अगस्त्य ऋषींचं स्मरण केलं होतं. वासुकी सर्पाला बोलावलं होतं, त्यानं वेढा त्यांनी टाकलेला होता. जेवढं पाणी वरतून अशा पद्धतीने पडत होतं, अगस्ती सगळ्या पाण्याला अशा पद्धतीने पिऊन, राम अवतारामध्ये अगस्ती ऋषी रामाकडे जेवायला गेले होते. जेवण दिल्यानंतर ते अगस्तीला आचमनच समुद्र प्यायची त्यांनी हा समुद्र पिऊन घेतला होता. म्हणे मला पाणी प्यायला द्या. म्हणे या अवतारात पाणी देणार नाही, पुढच्या अवतारात देईन. राम अवतारात जेवण दिलं आणि कृष्ण अवतारात पाणी दिलं. भरपूर पाणी प्यायला मिळालं अगस्तीला सुद्धा, पण थेंबर सुद्धा पाणी गोपाळांपर्यंत येऊ दिलं नाही. भगवंतानं सगळ्या गोपाळांना सुरक्षित ठेवलं. सुदर्शन चक्रवर्तून त्यांनी फिरत होतं, असंही साधू संत वर्णन करून सांगतात. सात दिवसापर्यंत पाऊस पडला, सगळ्या मेघांमधलं पाणी संपून गेलं आणि मेघ त्यांनी कोरडे खडखडीत झाले, ते निघून गेले. आता भगवंतानं त्यांनी महाराज गोवर्धन लीला केलेली आहे. गोपाळांनी पाहिलं, म्हणले आम्ही सगळ्यांनी काठ्या लावल्या आणि यानं करंगळी लावली. त्याला म्हणून कशाला ती तरी लावतो, घे तुझी काढून. मनातली मनातच म्हणले महाराज, मनातली मनात म्हणले तुझी करंगळी तरी कशाला नावाला लावली. भगवंताला कळतं महाराज सगळं, मन कावडाय ना तो. आता दहाच्या पुढे चार मिनिटं झाले आहेत म्हणल्यावर तुमच्या मनात काहीतरी चाललं असेल, ते पण देवाला कळतं महाराज. हा, म्हणून सगळं देवाला कळत असतंय. म्हणून भगवंताला ते कळालं. देवानं ती सरळ असणारी करंगळी थोडीशी वाकडी केली महाराज. करंगळी वाकडी केल्यावर गोपाळांवर एवढा भार आला हा की सर्व गोपाळ त्यांनी घाबरले. सगळ्यांनी पाहिलं देवानं करंगळी वाकडी, देवा असं करू नकोस, तुझी करंगळी सरळ कर. भगवान म्हणले आधी कशाला शहाणपणा केला, हा घ्या तुमच्या काठ्या काढून. सगळ्यांनी काठ्या काढून घेतल्या. भगवंताने एकट्यानंच गोवर्धन धारण केलेलं हे सगळ्या लोकांना कळालं. याला गोवर्धन लीला असं म्हणतात. गोवर्धन म्हणजे काय हो? गो शब्दाचा अर्थ होतो ज्ञान आणि वर्धन म्हणजे वाढविणारी, ज्ञान वाढवणारी लीला. काय ज्ञान वाढवलं? देवानं सांगितलं तुम्ही सगळेजण फक्त निमित्त आहात, करता धरता मीच आहे. हे त्यांनी ज्ञान करून दिलं. याला ज्ञान वाढवणारी लीला असं म्हणतात. गोनाम भक्ती, भक्ती वाढवणारी लीला. काय भक्ती वाढवली? भगवंतानं गोवर्धन धारण करून लोकांना असं सांगितलं, माझ्या भक्तांच्या नादी लागू नका, मी माझ्या भक्तांकरता डोंगर सुद्धा उचलू शकतो. ही भगवंतानं भक्तीचे महती लोकांच्या समोर त्यांनी मांडली. गोवर्धन लीला असं त्याला म्हणतात. मग हळुवारपणे गोवर्धनाला खाली टेकवलं. हा, इंद्र पाहण्याकरिता आला, सगळं जसंचे तसंच होतं वृंदावन. हा, कसं काय असं झालं असेल? मग भगवंताचा महिमा इंद्राला कळाला. इंद्र भगवंताला शरण आला महाराज. भगवंताचं स्तवन करू लागला. भगवान प्रसन्न झाला त्याच्यावर. ब्रह्मदेवावर नाराज झाला आणि इंद्रावर प्रसन्न झाला. का बरं असं झालं असेल? ब्रह्मदेवानं वर्षभर गोपाळांचा आणि वासरांचा त्यांनी वियोग वियोग भगवंताकडून अशा पद्धतीने करून घेतला, म्हणून देव रागावला. त्याचं एकच मंदिर आहे पुष्कर क्षेत्रामध्ये, हा दुसरीकडे भारतात मंदिर सुद्धा नाही. इंद्रावर मात्र प्रसन्न झाला, त्याला संपत्ती दिली. का बरं? तुझ्यामुळं सात दिवस माझे गोपाळ गोपिका गोमाता एकत्र त्यांनी आम्ही थांबलेलो आहोत, म्हणून इंद्रावर प्रसन्न झालेला आहे. असो, इंद्र भगवंताचं स्तवन करतोय. विशुद्ध सत्वम तव धाम शांतम तपोमयम ध्वस्कर रजस्कमस्कम मायामयोयम गुणप्रवाहो न विद्यते अनुग्रह ग्राह ग्रहानुबंध म्हणून इंद्राने शरणागती केली, कामधेनूला बोलावलं, भगवंताचा अभिषेक अशा पद्धतीने केला आणि भगवंताचं चिंतन करू लागला. हे आ गिरिराज धरण आये आपकी शरण, गिरिराज धरण आये आपकी शरण,
ओ गिरिराज धरण आए आपकी शरण, गिरिराज धरण आए आपकी शरण,
गिरिराज धरण आये आपकी शरण,
ओ गिरिराज धरण आए आपकी शरण,
गिरिराज धरण आये आपकी शरण,
गिरिराज धरण आए आपके शरण,
गिरिराज धरण आये आपकी शरण,
राज धरण आए आपके शरण, राज धरण आए आपके शरण. गिरिराज धरण भगवान की जय.
इंद्र भगवंताला शरण आला, भगवंताचा अभिषेक केला, भगवंतानं त्याला सगळ्या संप संपत्तीनं भृष्ट करून टाकलं आणि अशा पद्धतीने गोवर्धन लीला आपण या ठिकाणी पाहिलेली आहे.